तर पहिलं तर आम्हाला अकरा वाजता एका ठिकाणी जायचं आहे. तर म्हणजे आम्ही Collab Shoot वगैरे कसं करतो, कसं मॅनेज करतो सगळं ते या दिवाळीत. तर आता तरी रोजचे शूटच चालू आहेत, म्हणजे आज पण काल सनस्क्रीन, कारण सनस्क्रीनशिवाय मी काहीच नाही करू शकत. So now I am getting ready. तर मी आता रेडी झाले आणि मस्त इयरिंग्स. लोकेशनवर पोहोचलोत आणि आमचा व्हिडिओग्राफर आहे आणि आपण आलो स्टाईल.
हजार चारशे नव्याण्णवच्या खरेदीवर बॅग ठेवली आहे, सफारी कंपनीची बॅग ठेवली आहे सहाशे सातशे प्राईस.
आता आम्ही आलो ज्यूस प्यायला, नाही सोडा प्यायला.
नवीन काहीतरी आपल्या अलिबागमध्ये आहे आणि खूप जण सगळेजण येतात, ते विजिट करतात, सगळेजण होतात.
नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि गुड मॉर्निंग तर माझी आत्ताच झाले, म्हणजे मी आंघोळ वगैरे तर आत्ता केले आणि हेअर वॉश केलेत, कारण आज संडे आहे त्याच्यामुळे. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे की आज आम्हाला दोन शूट करायचे आहेत कोलॅबरेशनसाठी. तर आम्हाला दोन ठिकाणी जायचं, आत्ता एका ठिकाणी जायचं आणि संध्याकाळी. तर आम्ही सगळा आजचा आमचा दिवस कसा जातोय ते वगैरे या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि शूट वगैरे कसं करतो, कसं काय ते वगैरे सगळं. पहिला कपडे लावलेले आहेत आणि हे अर्धे ड्रायर केले, तर कपडे वगैरे पहिले ते बघूया आपण. तर पहिलं तर आम्हाला अकरा वाजता एका ठिकाणी जायचं आहे. तर म्हणजे आम्ही Collab Shoot वगैरे कसं करतो, कसं मॅनेज करतो सगळं ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि इंटरेस्टिंग आहात की नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो वाईज स्टेटून पूर्ण ब्लॉग नक्की बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. तर आता इथे मी ठेवला आहे चहा. पहिलं तर मी चहा पिऊन घेते आणि हे उरलेले दूध आहे ते मी रिटर्न फ्रीजमध्ये ठेवते. तर चहा पटापट आपण पिऊन घेऊया. Then हे कपडे आपले ड्रायर झालेले, चादरी वगैरे धुत धुवायच्या होत्या, चादरी वगैरे धुतल्या आणि हे होतील. बनवते चिकन. हे सगळे मसाले लावून घेतले आणि हे आता फक्त मॅरिनेशन करते, करत ठेवते. लिंब वगैरे पिळला आणि ह्याचा ग्रेव्ही बनवायची सुकी अशी. हे कापते आणि वाजलेत साडे दहा. माय गॉड, पटकन पटकन कापते.
मोठे मोठेच कापते आता, एवढा वेळ नाही माझ्याकडे. Ton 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 ton. तर उद्या पण मला एका शूटला जायचं आहे दिवाळीत. तर आता तरी रोजचे शूटच चालू आहेत, म्हणजे आज पण, काल परवा पण गेलेलो आम्ही आणि आता उद्या पण जाऊ. म्हणजे मी एकटीच जाईल उद्या, ते पण आहे कुठे मापगावला. सो खूप लांब आहे. वाजलेत साडेदहा, साडेदहा वाजता जेवण बनवायचं. ऐसा है क्या? अरे काय हे यार. सो आता मला जायचं रेडी आहे आणि मी पटकन कुर्ता घालते आता. तर हे ह्यावाला कुर्ता घालते, कारण सनस्क्रीन शिवाय मी काहीच नाही करू शकत. त्याच्यानंतर हे मॉइश्चरायझर लावते, थोडासा टचअप टचअप वाला मेकअप करते आणि हे काढून तिथं वॉच घालते. थोडासा ड्रायर ऐसा है क्या. आणि हेअर्स तर माझे बिलकुल पण ड्राय नाही झाले. अभी मैं लगाती हूँ मॉइश्चरायझर. असं की थोबड्याला चोळून घेते माझ्या. So now I am getting ready. तर मी आता रेडी झाले आणि मस्त इयरिंग्स असे ऑक्साईडचे घातलेत. त्याच्यानंतर हे बेंगलवाला बेंगल पण घातले ऑक्साईडचे आणि वॉच. अँड then असा होता माझा सिम्पल असा लुक, कारण माझे हेअर ड्राय नाही झाले त्याच्यामुळे मी अशीच एक क्लिप लावला आणि असे रेडी झाले. तर आता आपण जाऊ. आणि ही मी नवीन कुर्तीच घेतली मुंबईवरून, तर पहिल्यांदा घालते आणि आता आपण जाऊया. अहो आमचे अजून येत आहेत कामं आटपून त्यांची, कारण मी एकटी जाऊ शकत नाही, मला शूट करायला कोणतरी माणूस लागतो. सो चलो गाईज, अभी हम लोग जाएंगे. आणि आता आपलं जेवण पण झालंय. कली
चली.
आणि आता आम्ही चाललोत, निघालोत म्हणजे. आणि आहे आमची गाडी, बाय बाय. आणि हा येतो आमचा व्हिडिओग्राफर, जो की आता इथे नसतो, <laughs> बाहेर असतो.
कामानिमित्त बाहेर आहे सध्या, जॉब लागलाय त्याला.
सो आता मी रेडी झालो इथून जायला. लोकेशनवर पोहोचलोत आणि आमचा व्हिडिओग्राफर आहे आणि आपण आलो स्टाईल हबला. सो छोट्या मुलांचं किड्सचं शॉप आहे, तिथे आलोय व्हिडिओ करायला. तर इथे मस्त मस्त फ्रॉक्स वगैरे ते बघा. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण इथे आलोतच, तर आता पण तुम्ही सांगेल किती किती स्टॉक आला दिवाळीचा.
मित्रांनो, आपल्या इथे लहान मुलांमध्ये चप्पलमध्ये आणि मेन्समध्ये खूप सारा स्टॉक आपण दिवाळी लोड केलेला आहे. त्याच्यासाठी तुमचे खूप सारा आपण ऑफर पण लावलेले आहेत. छोट्या मुलांमध्ये खास स्पेशली आपण खूप स्टॉक लोड केलेला आहे. त्याच्यामध्ये बॉक्स आयटम बोला, स्टार्टिंग रेंज फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. शर्ट्स बोला, इम्पोर्टमध्ये शर्ट, बेसिकमध्ये शर्ट, टी शर्ट इम्पोर्टमध्ये, बेसिकमध्ये, ड्रेसमध्ये खूप सारे व्हरायटी आपण लोड केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग फ्रॉकमध्ये खूप सारी व्हरायटी येईल. किड्समध्ये आणि गर्ल्समध्ये खूप सारी व्हरायटी आपण लोड केलेली आहे. भाऊबीज तुम्हाला भेट द्यायला बहिणीला किंवा भावाला लागतात ती सारी खूप व्हरायटी आपण त्याच्यामध्ये लोड केलेली आहे. आणि प्राइसिंग स्टाईलला बोलल्यानंतर खूप कमी येते. तर एकदा अवश्य भेट द्या, एकदा अनुभव घ्या, प्लस त्याच्यावर गिफ्ट पण घ्या. तर कसा अनुभव वाटेल ते आम्हाला सांगा.
तर तुम्ही पण या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा आणि मस्त मस्त गिफ्ट पण आहेत. कितीच्या शॉपिंग वरती आहेत ते?
मित्रांनो, आपण चोवीस हजार चारशे नव्याण्णवच्या खरेदीवर बॅग ठेवली आहे, सफारी कंपनीची बॅग ठेवली आहे सहाशे सातशे प्राइसिंगची. प्लस आपण पाच हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर जवळजवळ एवढी मोठी ट्रॉली बॅग ठेवलेली आहे. स्मॉल साईजमध्ये ट्रॉली बॅग अशी ठेवलेली आहे. आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णवच्या बिग खरेदीवर तुम्हाला आपण सतराशे ते अठराशे किमतीची मोठी बॅग ठेवलेली आहे, जे कुठे तुम्ही ट्रॅव्हल्सला वापरू शकता. त्याच्यामध्ये पण ट्विस्ट असं आहे की तुम्ही फुटवेअर, मेन्सवेअर आणि किड्सवेअर तिन्ही दुकानातून जरी खरेदी केली तर तुम्हाला एकत्रित ही ऑफर मिळणार आहे.
तर अशी ऑफर तुम्हाला कुठेच मिळणार नाही, इथेच मिळणार आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि दिवाळीसाठी भरपूर सारी शॉपिंग करा. आता आम्ही आलो ज्यूस प्यायला, नाही सोडा प्यायला.
तुम्हाला कुठला पाहिजे?
मस्त सौरवला पाहिजे हा गॉगल.
मला घ्यायचा आहे आता सेम. शंभर रुपये.
आताच बोलला की असा पाहिजे.
कुठून घेतला? तो साईडला बसतो तू.
कुठला पाहिजे तुम्हाला? स्ट्रॉ दे मला.
माझा फेवरेट आहे, माझा तुटला ना माहितीये की नाही?
सो आम्ही मस्तपैकी चिल होतोय आता. इथे सोडा प्यायला आलो.
किती रे? शंभर अजून घेते आम्ही आता. थोडा फिट का नाही घेतला?
हम्म
असंच आहे हो. बघू इकडे आता गेलं. फिटिंग भेटत.
भेटतं तुम्हाला बीट बनते.
मग
तर आमचं एक शूट कंप्लीट झालं आणि आम्ही आलो.
मी पीठ घेतलं.
गुड इव्हिनिंग तर झालंय आणि पटकन रेडी झाले, कारण आम्हाला अजून एक शूट करायला जायचं आहे कोलाबचं. तर आता मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर तर माझ्या फेसला लावलं, अजून थोडासा मेकअप करते, टचअप करते आणि निघते. आणि मग आपण जाऊया पटापटा. झोपलेले म्हणजे दुपारी तर, कारण इतकं कंटाळा आला ना, झोपलं नसतं तर बिलकुल पण जमलं नसतं. सो झोपलेलो आणि आता जातोय. तर गाईज आता आपण आलो सेकंड शूटसाठी अलिबाग बीचला आणि हे नवीन बीबीक्यू टॅक्सी म्हणून झालेलं आहे, तर ते शूट करायचं आपल्याला, त्याच्यासाठी आपण आलो इव्हिनिंगला. आणि हे खूप मस्त आहे आणि अली आपल्या अलिबागमध्ये तरी पहिल्यांदाच झाले. तर तुम्हाला मी दाखवते कसं कसं आहे सगळं आणि त्यांनी कसं चालू केलं हा बिझनेस. सो ब्लॉग पूर्ण बघा. <laughs> आणि अजून तो सेटअप करतात. सो आम्ही थांबलो, आमचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ते आम्ही घेतोय, तर तुम्ही कनेक्ट राहा आपल्यासोबत. हाय करा बाई. <laughs> तर मंडळी, जे आपल्या अलिबागमध्ये पहिल्यांदा झाले स्मोक बीबीक्यू टॅक्सी, तर त्याचे ओनर आहेत रोशन नाईक. तर आपण त्यांना विचारूया की तुमच्या मनात ही आयडिया कशी काय आली
त्यामध्ये कसं प्रत्येक आपल्या अलिबागकर आपल्याकडे प्रत्येक वेळी पनवेलला, मुंबईला खाण्यासाठी जातात. तर आपण पण एक युनिक काहीतरी एक आपल्या अलिबागकरांसाठी पाहिजे म्हणून आपण एक unique barbecue smoking barbecue taxi केलेलं आहे, कन्सेप्ट आणलेला आहे नवीन. त्याच्यामध्ये आपल्याकडे विंग्स भेटतात, लॉलीपॉप भेटतात, लेग भेटतात, एक विकेंड स्पेशल आहे, अरबियन टिक्का आहे, ग्रीन पेपर टिक्का आहे, फिशमध्ये पण प्रॉन्स, पापलेट, सुरमई असे आहेत, वेगवेगळे आहेत. ते डिशेस आपण एक नवीन एक म्हणजे एक नवीन काहीतरी खाण्यासाठी पाहिजे असेल तर इथे विजिट करायला पाहिजे.
आणि इथला पब्लिक रिस्पॉन्स कसा मिळतो तुम्हाला?
पब्लिक रिस्पॉन्स खूप चांगला आहे. ते हो, नवीन काहीतरी आपल्या अलिबागमध्ये आहे आणि खूप जण सगळेजण येतात, ते विजिट करतात, ते सगळेजण म्हणतात खूप चांगला आहे, बेस्ट आहे.
पब्लिकला पण आवडलं असेल काहीतरी नवीन वेगळं,
आणि आपली टेस्ट पण काहीतरी वेगळी आहे, मस्त आहे, त्यांना सगळ्यांना आवडते टेस्ट वगैरे.
तर तुम्ही पण नक्की विजिट करा
ते चालेल.
स्मोक बीबीक्यू टॅक्सीला. गाईज, मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असं दाखवलं की आम्ही एका दिवसात दोन शूट केलं कोलाबचं आणि कसं काय केलं, किंवा म्हणजे घरातून पण घरातून ॲडजस्ट करून बाहेर पण शूट वगैरे करतो, हे सगळं करतो. आणि उद्या पण मला जायचं आहे शूटला सकाळी, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मी लवकरच एंड करते. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. खूप खूप प्रेम द्या, असंच लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणाला कोलाब वगैरे करायचं असेल तर मला नक्की डी एम करा माझ्या इन्स्टाच्या वगैरे आय डीला. तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि असंच खूप प्रेम द्या. Thank you, thanks for watching, bye, good night.